जय सद्गुरू. मनामनाच्या गाभाऱ्यात मूर्ती आज सद्गुरूंची सजली, स्वागतास तुमच्या वाहतो ही शब्द सुमनांजली. आज औचित्य आहे काशिमा वंदे आणि गंगा पूजनाचं, म्हणूनच सादर करतो आहे एक गर्वगाथा, संसार गुण्या गोविंदाचा जिजा नारायणाचा. ज्याप्रमाणे कळसाशिवाय मंदिर, तुळशीविना अंगण, उसाशिवाय गोडी आणि सुगंधाविना फूल नसतं, त्याप्रमाणे आपल्या कुटुंबाला जिव्हाळ्याच्या माणसांशिवाय काहीच महत्त्व नसतं. कुटुंब म्हणजे नुसत्या भिंती नव्हे, तर कुटुंब म्हणजे जिव्हाळा, प्रेम, आदर, सुख, दुःख हे सर्व जिथे एकत्र नांदतात ती वास्तू म्हणजे कुटुंब. आज आपण अशाच एका कुटुंबाबद्दल जाणून घेणार आहोत. या कुटुंबाचे आधारस्तंभ म्हणजे श्री नारायण रामचंद्र ढोकणे व त्यांना पदोपदी साथ देणाऱ्या, सुखदुःखाच्या वाटेवर खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्यांच्या पत्नी सौभाग्यवती जिजाबाई नारायण ढोकणे. जेव्हा आपण एखाद्या चांगल्या परिवाराचा विचार करतो, सर्वात आधी आठवतात ते संस्कार, जे वडिलोपार्जित मिळालेली एक देणगी असते. तोच संस्कार दागिन्यांच्या रूपानं संपूर्ण कुटुंबाचं सौंदर्य जपत असतो. अशीच देणगी श्री नारायण ढोकणे यांना त्यांच्या वडिलांकडून म्हणजे कैलासवासी रामचंद्र ढोकणे आणि आई गंगा भागीरथी भाग्यरथीबाई ढोकणे यांच्याकडून लाभली. कैलासवासी देवराम भगाजी गव्हाणे व गंगा भागीरथी भीमाबाई देवराम गव्हाणे यांची सर्वात लहान कन्या म्हणजे सौ जिजाबाई यांना त्यांनी आपल्या संस्कारात वाढवलं. जिजाबाईंचं बालपण हे कांचनगाव येथे फुलत होतं. बालपणी आपल्या आईला आणि थोरल्या भावाला दुधाच्या व्यवसायात त्या मदत करीत असत. त्यांचं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेतच पूर्ण झालं. त्यांनी आपली आवड, छंद सगळं काही जोपासलं. त्या स्वयंपाकात सुगरण असल्यामुळे त्यांनी सर्वांचं मन जिंकलं. वो कहते हैं ना, दिल का रास्ता पेट से होकर गुजरता है. अगदी तसंच. जिजाबाईंचं माहेर जणू गोकुळच. त्यांना सात भावंडांची साथ मिळाली. सखूबाई, लीलाबाई, बीजाबाई, छबाबाई तर भाऊ भाऊसाहेब, दत्तात्रय, हरिश्चंद्र असा हा त्यांचा सुखी संपन्न परिवार. श्री नारायण रामचंद्र ढोकणे यांच्या कुटुंबात एक आनंदाचं नवं पर्व सुरू झालं. एक मे एकोणावीसशे पंच्याऐंशीला जेव्हा त्यांचा विवाह सौभाग्यवती जिजाबाई ढोकणे यांच्याशी संपन्न झाला.
आणि सौ जिजाबाई ढोकणे यांच्या संसाराला प्रारंभ झाला. शिक्षणाची आवड असल्यामुळे श्री नारायण ढोकणे यांनी लग्नानंतर बीकॉमचं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण म्हणजे ज्ञानगंगेचा सागर, परंतु श्री नारायण ढोकणे यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागलं. त्यांच्या आजोबांनी गावात पहिला ट्रॅक्टर आणला होता, जी त्यांच्यासाठी एक अनमोल भेट ठरली. त्यानंतर त्यांनी शिक्षणाची आस सोडून शेतीची कास धरली आणि स्वतःला शेती व्यवसायात झोकून दिलं. बघता बघता काळ पुढे लोटला आणि त्यांना आपल्या पत्नीसह विभक्त राहण्याचा निर्णय मनावर दगड ठेवून घ्यावा लागला. जिंकलो तर विजय होईल आणि हरलो तर अनुभव येईल असा विचार करून त्यांनी हा निर्णय घेतला. आयुष्यात कोणताही कठीण प्रसंग आला तरी जोडीदार चांगला असेल तर आपण त्याला हसत हसत सामोरे जाऊ शकतो, हा विश्वास त्यांना आपल्या पत्नीवर होता आणि तेथूनच खऱ्या अर्थानं त्यांच्या खडतर जीवनाला सुरुवात झाली. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, या ओवींप्रमाणे कष्ट सुरू झालं. बीकॉमचं शिक्षण त्याने घेतलं होतं, पण दुसऱ्यांच्या शेतात त्यांना मजुरी करावी लागली. बसस्टॉपजवळ त्यांनी स्वतःची अंडाभुर्जीची गाडी लावली. वर्षभर तो व्यवसाय केला आणि त्याच दरम्यान त्यांच्या शिक्षणाची जाणीव ठेवून श्री लक्ष्मण वाजे, दिलीप नारायण वाजे, अशोक कचरू भोर यांच्या सान्निध्यात त्यांना राहता आलं व त्यातूनच त्यांनी शेतकरी ट्रान्सपोर्ट पांढुर्लीच्या मार्फत मुंबई ते पांढुर्ली शेतमाल आवक जावक होत असताना त्यांचा संपूर्ण व्यवहार सांभाळण्याची जबाबदारी स्वीकारली आणि त्यानंतर शेतमालाची आवक जावक असो, गाड्यांची व्यवस्था असो, शेतकऱ्यांच्या मालाच्या पावत्या असो, अशी अनेक कामं ते करू लागलेत. त्यानंतर त्यांनी किरण कॅश कॅरियर नावाचं कॅश वाहतूक म्हणूनही काम केलं. खरं तर हे जोखमीचं काम, पण त्यांनी सहजरित्या सांभाळलं. त्याचं कारण होतं त्यांचा स्वच्छ व्यवहार, प्रामाणिकपणा आणि शेतकरी राजाचा अतूट विश्वास. कुटुंबाचा उदरनिर्वाह करताना त्यांना कोणत्याही प्रकारची कौटुंबिक मदत मिळत नव्हती. आर्थिक आवकही पुरेशी नव्हती. त्यामुळे संसाराचा गाडा ओढणं थोडं अवघड होत होतं. तरीसुद्धा त्यांनी सर्व समस्यांचा नेटानं सामना केला. एकदा मुंबईहून येत असताना घोटी येथे त्यांच्यावर चाकूने हल्ला झाला. पण म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. त्या संकटातूनही त्यांनी स्वतःची आणि शेतकऱ्यांच्या कष्टाच्या पैशांची सुटका करून घेतली. शेतकऱ्यांचा अतूट विश्वास आणि त्यांचा प्रामाणिकपणा यावरच दोघांचं नातं अधिक घट्ट झालं. त्यांच्या धाडसी वृत्तीमुळे त्यांना मास्तर ही पदवी मिळाली आणि आजही त्यांना सर्व नारायण मास्तर नावानेच ओळखतात.
नारायणरावांच्या प्रत्येक संकटात आणि संघर्षात त्यांच्या पत्नी जिजाबाई यांची मोलाची साथ मिळाली. त्यांनी सात रुपये रोजानं दुसऱ्याच्या शेतात मोलमजुरी केली. त्यातच त्यांना घर संसार सांभाळणं, मुलांचं संगोपन करणं, त्यांचं शिक्षण करणं हे त्यांनी जिद्दीनं पूर्ण केलं. आपल्या मेहनतीवर आणि कष्टावर त्यांना ठाम विश्वास होता आणि संसाराचा गाडा त्या त्याच विश्वासानं पुढे नेत राहिल्या. त्यांनी त्यांच्या तीनही मुलांना चांगले संस्कार दिले, त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. मोठा मुलगा किरण आज्ञाधारक, संस्कारी आणि शांत आहे. कुशाग्र बुद्धिमत्ता असल्यामुळे एम सी एचं शिक्षण घेऊन ते सध्या सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि बँगलोर येथे सॉफ्टवेअर कंपनीमध्ये मोठ्या हुद्द्यावर काम करतायत. लहान मुलाच्या शिक्षणासाठी पुरेसे पैसे नव्हते, तरी त्यांनी व्याजाने पैसे काढून लहान मुलगा संदीप यांना मुंबईला बी एडचं शिक्षण घेण्यासाठी पाठवलं आणि आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या त्यांनी नेटानं पूर्ण केल्या. आपल्याला जसा जोडीदार मिळाला तसाच जोडीदार आपल्या मुलांनाही मिळावा हे त्यांचं स्वप्न होतं आणि आज ते स्वप्न साकार झाल्याचं सर्वांना अभिमानानं सांगतात. त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव किरण यांचा विवाह श्री गणपत वाजे नाशिक रोड यांच्या कन्या स्वाती यांच्याशी संपन्न झाला. तर दुसरा मुलगा संदीप यांचा विवाह श्री विलास हारक शिवडे यांची कन्या दीप्ती यांच्याशी संपन्न झाला. आपल्या मुलीचं कन्यादान केलं आणि त्यांना दोन्ही सुना ह्या मुलींच्या रूपानं मिळाल्या. त्याही आपल्या सासूसारख्याच प्रेमळ व गुणी आहेत. नातवंडांच्या प्रेमातही ते सुखावून जातात. नात रुचा, स्वरा, श्री, ओवी, सारा तर नातू कान्हा हे सर्व आनंदात राहतात. हे पाहून त्यांचं मन गहिवरून येतं. खरं तर आजोबा आणि नातवांचं नातं हे मैत्रीचं असतं. त्याच मैत्रीच्या नात्यात त्यांना आता रमायला आवडतं. आई वडील दोघंही आज धन्य आहेत, कारण दोन हजार दहामध्ये त्यांचे चिरंजीव संदीप यांनी जिजाबाई नारायण विद्याप्रसारक मंडळ पांढुर्ली या नावानं शैक्षणिक संस्था सुरू केली. त्याचबरोबर Sadguru Laxman Giriji Maharaj English medium school Pandhurli व सोनारी या दोन शाळा सुरू केल्या. तसेच संदीप ढोकणे विद्यानिकेतन पांढुर्ली व Swara foundation play group school Vijaynagar camp अशा प्रकारे ज्ञानगंगा त्यांनी सुरू केली. तसेच त्यांची कन्या ज्योतीलाही त्यांनी उत्तम शिक्षण दिलं आणि तिचा विवाह श्री कचरू तुपे यांचे मोठे चिरंजीव श्री शंकर तुपे यांच्याशी निश्चित केला. मुलगा मुलगी एक समान या विचारानुसारच मुलीचा विवाह सुद्धा त्यांनी थाटामाटात संपन्न केला. जावई शंकर तुपे यांना ते आपल्या तिसऱ्या मुलाप्रमाणेच मानतात. सल्ला असो वा सुखदुःखाच्या गोष्टी त्यांना ते नेहमी सामील करून घेतात. त्यांच्याकडून वेळोवेळी सल्ला देखील घेतात. आपल्या गोकुळासारखं वैभव पाहून आज त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं वलय जाणवतं.
आपल्या नातवंडांसोबत खेळताना, गप्पा करताना वेळ कुठे निघून जातो हे त्यांना लक्षातच येत नाही. आयुष्यात सुखी कुटुंबापेक्षा दुसरं काय हवं असतं असं ते नेहमी सांगतात आणि आनंदाचे अश्रू आपसुकच ओघळतात. आता ते सध्या आपल्या कुटुंबाच्या नंदनवनात व्यस्त आहेत आणि सुखाच्या हिंदोळ्यावर आनंदाचे झोके घेत आहेत. श्री नारायण ढोकणे यांनी आपल्या कुटुंबाला जेवढं प्रेम दिलं तेवढ्याच निष्ठेनं त्यांनी सामाजिक सेवाही केली. विश्रामगड पाचपट्टा येथे सद्गुरू लक्ष्मणगिरीजी महाराज यांच्या सांगण्यावरून श्री नारायण ढोकणे यांनी आपल्या सोबतीला वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर बकरे, डॉक्टर भदाणे, कैलासवासी डॉक्टर देशमुख, गाडीचे सहकारी श्री आभार तात्या, कैलासवासी पुंजाराम कानाडे यांना सोबत घेऊन एक समाज कल्याणाचं काम केलं. हे कार्य त्यांनी एक दोन नव्हे तर तब्बल पंचवीस वर्ष निरंतर केलं. डॉक्टरकीची कोणतीही डिग्री घेतलेली नसताना सेवाभाव त्यांच्यात ओतप्रोत भरलेला होता. म्हणून त्यांनी प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी नित्यनियमाने ही सेवा केली. त्यात कोणताही खंड पडू नये यासाठी ते कर्तव्यदक्ष राहिले. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा असल्या तरी त्यापेक्षा महत्त्वाची गरज म्हणजे आरोग्य आणि शिक्षण आहे याची त्यांना पूर्ण जाणीव होती. लक्ष्मणगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेतून त्यांनी हे कार्य सुरू केलं होतं. कोरोनाच्या काळात लोक घराच्या बाहेर पडत नव्हते आणि आरोग्याची काळजी घेण्याबद्दल लोकांमध्ये जनजागृती व्हायला सुरुवात झाली. त्यानंतर अखंड सुरू असणारा हा प्रवास त्यांनी थांबवला, परंतु जनसेवा केल्याचं समाधान त्यांना मनापासून आहे. त्याचबरोबर त्यांना आज मनापासून समाधान आहे की त्यांनी चारधाम यात्राही पूर्ण केली आहे. गोकुळात जाण्यापेक्षा आपल्या घरातच गोकुळ आहे हे अनुभवताना त्यांचा ऊर अभिमानाने भरून येतो. आज सारं कुटुंब गुण्या गोविंदानं नांदत आहे याचा त्यांना मनस्वी आनंद आहे. आयुष्याच्या वाटेवर कधीच थांबायचं नसतं, यशाचं पहिलं पाऊल गाठायचं असतं. आपलं नशीब दुसरं कोणी बनवत नसतं, ते आपण स्वतःच बनवायचं असतं. येताना कोणी काहीच आणत नसतं आणि जातानाही कोणी काहीच नेत नसतं. हे आयुष्य मग कोणासाठी जगायचं असतं? ह्याच प्रश्नाच्या उत्तरासाठी जन्माला यायचं असतं. आणि आपला जन्म सार्थकी लागल्याचं समाधान नारायणरावांना मनापासून आहे. अशा ढोकणे कुटुंबासाठी इतकंच सांगतो, त्यांनी त्यांचं आयुष्य खूप सुंदर बनवलंय. त्यात आनंदाच्या क्षणांची सतत बेरीज होत राहो आणि आपापसातील प्रेमाचा मात्र गुणाकार होत राहो, दुःखद क्षणांचा भागाकार होत राहो आणि बाकी मात्र नेहमी शून्य होत राहो. ह्याच त्यांना आंतरिक शुभेच्छा.